माझं नाव सूरज मनोज कुमार सुर्वे. मी घनसोली येथे राहतो. मी सध्या टॅब्स व कॉर्ड्स या दोन्ही याच्यावर गाणी वाजवत आहे. पहिले स्टार्टिंगला मी पहिल्या ओपन माईकमध्ये मी कॉर्ड्सवर गाणं घेतलेलं आणि आत्ताच्या इव्हेंटमध्ये मी टॅब्सवर व कॉर्ड्स या दोन्हीवर गाणी वाजवली. स्टार्टिंगला मी गाणं आणि कॉर्ड्स दोन्ही सायमल्टेनियसली वाजवताना माझं थोडं गाणं चुकायचं, पण सध्या आता दुसऱ्यांनी जरी गाणं बोललं तरी मी त्यावर कॉर्ड्स वाजवू शकतो. जर 5 तारखेच्या इव्हेंटला जर मी परफॉर्म केलं नसतं तर मी ह्या इव्हेंटला आलोच नसतो. त्यामुळे माझ्यासाठी जे चांगलं झालं की मी 5 तारखेच्या इव्हेंटला तिकडे जाऊन थोडं काय चुकलं तरी पण मी परफॉर्म केलं, हे माझ्यासाठी माझ्या दृष्टीने चांगली गोष्ट होती. नेक्स्ट इव्हेंटमध्ये मी टॅप स्ट्रमिंग आम्ही ग्रुपने जॅमिंग वगैरे करू आणि त्यामध्ये वेगवेगळे कॉर्ड्स अजून नवीन कॉर्ड्स मी शिकेन GuitarGiri माध्यमातून. आपला परफॉर्मन्स संपतो त्यानंतर जे प्रेक्षक ऑडियन्स टाळ्या वाजवतात तो तेव्हा जग जिंकल्यासारखंच वाटतं. आणि आता पण कसं ह्या इव्हेंटला पण चुकलं तरी इथे हसणारे कोणी नसतात, इथे आपल्याला पुढे नेणारेच लोक आहेत सगळे. त्याच्यामुळे जरा ही कोणतरी आपलीच फॅमिली असं वाटतं. हा इव्हेंट मिस झालेल्यांसाठी मी एवढंच सांगेन की तुम्ही इव्हेंटला तुम्ही परफॉर्म करणार नसला तरी चालेल, पण ॲक्च्युअलमध्ये तुम्ही अटेंड तरी करा, कारण त्याच्यामुळे भरपूर तुमच्यात ग्रोथ होते. कारण मला पण कॅमेराची अजून पण फिअर आहे, तरी पण मी इथे बोलतो आहे, कारण आज मी चुकेन पण नेक्स्ट टाईम कधीतरी मी त्याच्यात इम्प्रूव्ह नक्कीच करेन.